बरं, अस्ता जाता रवी धरवेल. अस्ता म्हणजे अस्तमानाला चाललेला सूर्य जागेत थांबवता येईल, थांबवलाय शांडिलीनी. पतिव्रता होती महाराज, पतिव्रता, पतिव्रता, कारण ती पतिव्रतेमध्ये ताकद असते. तुका म्हणे पतिव्रता आणि जिची देवावरी सत्ता. पतिव्रता कोणाला म्हणावं? जी पतीची या मता अनुसरून चाले पतिव्रता. त्या शांडिलीनीच्या मालकाला शाप होता. सगळी कथा सांगितलं, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. कारण ते रोगी होतं महाराज, महारोग होता. आपण त्या बिचारीची वेशीवर इच्छा गेली, त्यानं प्रगट करून दाखवली, अगं मला ती वेशा आवडते. मालकाची इच्छा पूर्ण करण्याकरता त्याला टोपल्यात घातलं आणि तिला घेऊन जाऊ लागली वेशेकडं. वाटेत मांडव्य ऋषीला सुळावर दिलं होतं आणि सुळाला धक्का लागला याचा. मांडव्य ऋषी सुळ हल्ला, वेदना वाढल्या. मांडव्य ऋषीने शाप दिला, ज्याचा कोणाचा धक्का लागलाय तो सूर्योदयाला मरण पावल. ती पतिव्रता होती, ती टोपलं खाली ठेवलं, पानाचा द्रोण केला, त्यात पाणी घेतलं आणि कपाळावरचं कुंकू काढलं आणि पाण्यात मिक्स केलं आणि बोट बुडवलं आणि असं केलं. सूर्य जाग्यात थांबला. सूर्य भेत होता पतिव्रतेच्या कुंकाच्या पाण्याला, टिकलीला नाही. आणि पाया पडून तुमच्या मुलासारखा मी मायानो कोण कोण जेवढ्या टिकलेल्या होता असं तुमच्या हात जोडून नम्र विनंती आहे, टिकल्या लिहू नका. तुम्ही टिकल्या लिवल्यामुळे आमच्या घरात सुद्धा भांडणं चालू आहेत. तुम्ही म्हणता आम्ही ज्या टिकली लिवली आणि तुझ्या काय घरात भांडण झालं? एका गावात कीर्तनाला गेलो आणि एक टिकलीवाली मावशी पाया पडायला आली आणि पाया पडताना तिची टिकली धोतराला चिटकली माझ्या. आणि घरी गेलो, ते धोतर काढलं. सकाळी आमच्या घरच्यांनी ते आपलं धुवायला काढलं. सगळे कपडे धुतले पण धोतर अशीच घेऊन बसली मी पण. म्हणजे कीर्तनाला जाता? मी म्हणलं हो. कीर्तनाला जाता का? मी म्हणलं हो. हात जोडून माया न तर जेवढ्या जेवढ्या टिकल्यावल्या त्यांनी महाराजाच्या पाया पडायला येऊ नका. गवे शपथ सांगतो, आमच्या घरात ह्यांना फिरू नका. पतिव्रता होती, पतिव्रतेनं पाणी हातात दिलं, सूर्य जाग्यात थांबला. सायंकाळची 5ची वेळ, रोजगारी सुटाची अर्धा तास टाइम कमी. ज्या बाया रोजानं होत्या त्या म्हणाल्या, राम्या किती वाजल्या र? 5:15. राम्या किती वाजल्या र? 1.25 एकर सोयाबीन गोळा केलं तर राम्याचं घड्याळ पुढं. अरे याला सगळ्या सृष्टीला फिरवणारा सूर्य थांबला, तुझं घड्याळ काय करणार आहे? बाया म्हणजे तुझं घड्याळ का घडोबा घाल चुलीत. पण ज्या बायाने गुत्त घेतलं होतं गुत्त, त्या म्हणल्या बाया असा दिवस मावळूच नाही, 8,000 तर हजेरी पडावी दिवसाला, नाही भितर पडून मेल्या तर घ्यायच्या. दोन खुरप खुरपिणाऱ्या बाया आहेत आमच्याकडे, दोन खुरपे, एक खालून चलतंय एक वरून, तणावर माती झाकी त्या. जिनं जिनं रोजानं जाऊन तणावर माती झाकल्या शेतकऱ्याच्या, तिच्या 21 पिढ्यात कुणीच नोकरदार कवा जन्माला येत नाही.
आणि इमान इतबारीने जिनं बाईनं रोजगार केलाय ना, तिच्या तिसऱ्या पिढीतच कलेक्टर होणार. लिहून घ्या माझ्याकडे, तिसऱ्याच पिढीत. ही खोटं बोलत ना, नारदाच्या गादीवरचे शब्द आहेत. शेतकऱ्याला तुम्ही साधं समजता, बेईमानदारीनं धंदा करायचा. शांडिल्यने या मागे द्रोणात ते बोट बुडवलं, सूर्य जागेत थांबवला, सगळं सृष्टीचं चलन वलन थांबलं. सगळे म्हणाले अरे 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 सगळ्यांना. मग ती सगळा कथा काय, पुन्हा अनुसयाला बोलवलं. अनुसया म्हणजे बाई उठव, जाऊ दे सूर्याला हात, म्हणजे सूर्याला परवानगी येते पुढे सरकण्यासाठी. ती म्हणजे माझा मालक मरत असेल तर मी का, आपणाला काय सिद्ध करायचं, पुढचं सगळं सोडायचं. आता असता जाता रवी धरवे, सूर्य अस्तमनावा जाताना धरलाय बाईनं. अशक्यतली गोष्ट शक्य आहे. पण बाह्य हेळा सागर तरवे, चार सागराची आंघोळ, चार सागर तरुण विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर आले. समुद्र तरुण जाता येईल, पण महाराज म्हणतात परी त्या साधूची भेटी न होईल गा. साधू भेट अवघड आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात अशी दुर्लभ साधू असणारे ते साधूचे चरण माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाले, म्हणजे साधू भेटले म्हणूनच माझ्या जीवनामध्ये भाग्याचा उदय.